नृत्य आणि लेखन क्षेत्रात सक्रिय आहेत. बी ए हे शिक्षण घेतलेल्या असं माधुरीताईंना पाचशेहून अधिक ऑनलाईन प्रमाणपत्र आणि तीसपेक्षा जास्त ऑफलाईन पुरस्कार व सन्मान प्राप्त झालेले आहेत. त्यांनी सॉरी त्यांना कलानिकेतन नृत्य पुरस्कार दोन हजार अकरा साल मिळालेला आहे. प्रेरणा पुरस्कार देखील, साहित्य दर्पण पुरस्कार, सुवर्णरत्न एक्सलन्स कला पुरस्कार असे अनेक सन्मानाचे मानकरी आहेत या ताई. आणि साहित्य संमेलनात देखील त्यांचा सहभाग उल्लेखनीय आहे. वाचन, लेखन, नृत्य आणि प्रवासाची देखील आवड असलेल्या ताई आज सादर करीत आहेत आपली कविता.
नमस्कार, माझं नाव माधुरी पुंडलिक नाईक. मी खारवरून आली आहे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे पुस्तक आणि मी. पुस्तकांच्या गावात जावे, पुस्तकात रमावे, छंद पुस्तकांचा मला पुस्तकांना उपभोगावे, पुस्तकांना जोपासावे, पुस्तकांचा लाभ घ्यावे, छंद पुस्तकांचा मला पुस्तकांना समजावे, पुस्तकांशी जुळवावे, पुस्तकावर प्रेम करावे, छंद पुस्तकांचा मला पुस्तकांना पूजावे, पुस्तकातून ज्ञान घ्यावे, पुस्तकाचे भान ठेवावे, छंद पुस्तकांचा मला पुस्तकातून मला ओळखावे. धन्यवाद.